या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आषाढ महिन्यातील तिसऱ्या मंगळवारी पोलीस मुख्यालयात पारंपरिक पद्धतीनं त्र्यंबोली यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. पहाटे टेंबलाई टेकडीवरील त्र्यंबोली मंदिरात श्रीसुक्त पठणासह देवीचा महाभिषेक झाला. यानंतर शिवप्रसाद गुरव आणि संतोष गुरव यांनी देवीची पारंपरिक अलंकारिक पूजा बांधली. पोलीस मुख्यालयातून निघालेल्या देवीच्या पालखीनं मंदिर गाठलं. यानंतर पोलीस विभागातर्फे देवीस विधिवत पूजा व नैवेद्य अर्पण करण्यात आला. शहराच्या रक्षणकर्त्या देवीचं श्रीफळ घरी नेऊन पूजण्याची परंपरा आज देखील जपली जात आहे. बागल चौक, जोशी गल्ली, राजारामपुरी आदी भागातील तालीम मंडळांनी देखील यात्रेत सहभाग घेतला. दोन नगर तटातील तालमींसह विविध भागातील पालख्या भर पावसात कडडाणाऱ्या ढोल ताशांच्या गजरात मार्गस्थ झाल्या. उत्साहात निघालेल्या या यात्रा सोशल मीडियावर देखील चांगल्याच गाजत आहेत. दरम्यान येत्या शुक्रवारी आणि मंगळवारी उर्वरित तालमींच्या यात्रा देखील पार पडणार आहेत. पारंपरिक पी ढबाकचा गजर आणि गुलालाच्या उधळीत देवीच्या यात्रेचा आनंद शहरवासीय अनुभवत आहेत. पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी देखील या पारंपरिक सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.